नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, तर या तारखेला 2100 रुपये मिळणार, तारीख झाले जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील महिला भगिनींच्या जीवनात सुख समृद्धीचे दिवस यावेत ही भावना ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली. तर महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने हे क्रांतिकारक पाऊल उचलले आहे. तर लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली आहे. तर या योजनेमुळे राज्यातील महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत बंपर बहुमत मिळाले होते. तर विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयेवरून 2100 रुपये करण्यात येणार आहे. तर याबद्दल मोठी अपडेट समोर येत आहे. तर जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपये हप्ता प्रति महिना मिळत आहे. तर मागच्या महिन्यात राज्यातील 2 कोटी 41 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता मिळाला आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या या महिन्याचा हप्ता लवकरच सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तरी पण संबंधित विभागाने लाडकी बहीण योजनेत निकषच्या बाहेर जाऊन लाभ घेतले असलेल्या महिलांचे अर्जाची पुन्हा तपासणी करण्यात येणार आहे व त्यांना या योजनेतून बाहेर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महायुती निवडणुकीदरम्यान घोषणा केली होती की निवडणूक झाल्यानंतर 1500 रुपयांचा हप्ता वाढवून 2100 रुपये करण्यात येणार आहे. तर याबद्दल यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 रुपये हप्त्यांची घोषणा करण्यात येण्याची शक्यता आहे. तर राज्यात 1 मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. तर या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार लाडक्या बहीण योजनेसाठी 2100 रुपये प्रतिमाह हप्त्याची घोषणा करू शकतात, तर अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर मित्रांनो, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष आता 1 मार्च रोजी सादर होणारे अर्थसंकल्पाकडे लागलेले आहे. तर याबद्दल अनेक नेत्यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र आतापर्यंत महिला व बाल विकास विभागाने असा कोणताही प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवलं नसल्याचे सांगण्यात येत आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची हप्ता मार्चमध्ये मिळणार की नाही याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने काही निकष निश्चित केले होते, पण काही महिलांनी निकषाच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
तर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असलेल्या एकूण 2,30,000 महिला आहेत. तर वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000 आहे. तसेच ज्या महिलांच्या नावे कुटुंबात चारचाकी गाडी आहे किंवा नमो शक्ती योजना लाभार्थी असलेल्या महिलांची नावे या योजनेतून वगळण्यात आले आहे. तर एकूण 5 लाख महिलांना या योजनेत आतापर्यंत पात्र ठरवण्यात आले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.